आत्ताचं राजकारण गढूळ आहे.
देखिए, जो जनता का सेवा करेगा हमें उसको ही चाहिए.
म्हणजे असं पैशासाठी पार्टी चेंज करतात ते नसेल आणि लोकांचं फक्त भलाईकडे बघा.
हमको तो जो जूना है वही चाहिए.
राजन विचारे चाहिए.
हाँ.
उमेदवाराचं जे कर्तृत्व आहे त्याला बघून तुम्ही मतदान करा.
लेकिन आपको क्या लगता है, देश का पीएम कौन सा होना चाहिए?
ते तर वाटतं मोदी साहेब.
ते स्वतःसाठी फक्त पार्टी चेंज करतात, पैशासाठी, बाकी काय नाही आणि एकामेकाची पार्टी फोडायचं काम चालू आहे.
या 4-5 वर्षामध्ये भरपूर प्रगती मला थोडी जाणवली आहे.
काय वाटतं तुला, देशाचा पंतप्रधान कसा असायला पाहिजे?
उमेदवाराला तुम्ही मतदान करा.
कारण आमच्या समस्या कोळी लोकांच्या असं असं झालेलं आहे, म्हणजे व्यवसाय आमचा बंद व्हायला लागला.
आजकाल शिक्षण हे खूप महाग झालंय.
आम्ही काय मासले, आम्हाला मासलेच नाही भेटत.
आता जो आम्ही 2016पासून फिरत राहिलो आहे का आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई मिळावी.
ते टीव्हीला 10 वर्षांना नवरं मारतील आमचं.
मोदी के लिए सभी वोट करेंगे.
तर काय मदत करते तांदूळ बॅटला वजा पहिला ते प्लॅस्टिकचं.
नमस्कार, आपण आलो तर विशेष म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण पाहतोय. आपण ह्या कोळीवाड्यामध्ये आहोत. विशेष म्हणजे आप मुझे बताइए, क्या कैसा लगता है आपको, कौन उम्मीदवार चाहिए, मस्के चाहिए या राजन विचारे?
देखिए, जो जनता का सेवा करेगा हमें उसको ही चाहिए. जनता सुरक्षित रहे, अच्छे रहे, यही हम लोग का कामना है.
आपको क्या लगता है, जो पक्ष फूटी हो गई उससे कुछ नाराज हो आप?
नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं. सब अपने अपने काम करता है. अपने काम से जो थोड़ा इधर उधर जनता के नज़रों में हो जाए, वो दूसरा बार उम्मीद नहीं रखेगा, यही बोलना चाहता हूँ.
आपको क्या इस एरिया में शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट है, शिवसेना विरुद्ध शिवसेना है, क्या लगता है आपको?
अभी बाल ठाकरे के साहब का जो नाम है वो नाम बरकरार रखना मांगता है, यही हम लोग का उम्मीद है.
लगता है सर जी आपको इस इलेक्शन के बारे में क्या लगता है, कौन आएगा चुन के? ठाकरे आएगा, नरेश मस्के आएगा या फिर राजन विचारे आएगा?
हमको तो जो जूना है वही चाहिए.
राजन विचारे ही चाहिए.
हाँ.
आपको क्या क्या मतलब इस एरिया में जो सुविधा है, असुविधा है, क्या लगता है, क्या होना चाहिए डेवलपमेंट?
सब अच्छा है सर.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण पूर्ण महाराष्ट्रभराचा आढावा घेतल्यानंतर आपण पोहोचलोच पाचव्या टप्प्यातील निवडणुकीसाठी. पाचव्या टप्प्याची निवडणूक हे येत्या 20 तारखेला आणि विशेष म्हणजे मुंबईतील ह्या भागामध्ये बरेचसे उमेदवार आहेत. या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील आपण देशोन्नतीच्या माध्यमातून घेतलं. आज आपण थेट आलोत विद्यार्थ्यांकडे की जनता तर ठीक आहे, पण विद्यार्थ्यांना नक्की काय वाटतं, राजकारण कसं असायला पाहिजे. आज आपण या क्लासरूममध्ये आलोत.
काय म्हणताय, तुम्हाला काय वाटतं की आत्ताचं सध्याचं जे राजकारण आहे किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहे, कसा खासदार असायला पाहिजे, कसा पंतप्रधान असायला पाहिजे?
राजकारण कसं शुद्ध असायला पाहिजे, म्हणजे काय पैशांचा विचार न करणारा, लोकांचा विचार करणारा असं पाहिजे. विद्यार्थ्यांचा पण विचार करायला पाहिजे, असं पाहिजे.
अगदी सुंदर. तुझं नाव काय? तू इकडे. हां, तुला काय वाटतं, कसं राजकारण आजचं राजकारण आहे, तुला पटल्यात ह्या गोष्टी की खूप चांगलं चाललंय सगळं काही असं वाटतं?
नाही, ते फक्त स्वतःचा विचार करतायत, ते जनतेचा विचार नाही करत आहे. ते स्वतःसाठी फक्त पार्टी चेंज करतात पैशासाठी, बाकी काय नाही. आणि एकामेकाची पार्टी फोडायचं काम चालू आहे. विद्यार्थ्यांकडे आणि बाकी सगळे जनता त्यांच्याकडे लक्षच नाही आहे.
अतिशय सुंदर या विद्यार्थिनीने सांगितलं की आता जनतेच्या तर सोडा, विद्यार्थ्यांच्याही सोडा, कुठल्याही राजकीय पक्षाचं जनतेकडे आणि विद्यार्थ्यांकडे लक्ष नाही आहे. काय वाटतं तुला, कसा पंतप्रधान खासदार अपेक्षित आहे?
तेच म्हणजे पहिले जे कास्ट सिस्टीम आहे ते नको, कारण की ते बोलतात की कास्ट सिस्टीम वाईज, बट ओपनवाल्यांना जास्त त्रास होतो, कारण की त्यांचे आम्ही पण मिडल म्हणजे फॅमिली मधूनच येतो. मग तो जो आहे ते कास्ट सिस्टीम जरा बंद असं मला वाटतं.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. आपण पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर आता आलो पाचव्या टप्प्यातील निवडणुकीसाठी. विशेष म्हणजे पाचव्या टप्प्यामध्ये नक्की जनता कुणाला कौल देते पाहण्यापूर्वी आपण बऱ्याचशा नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. या ठिकाणी जनता देखील कोणाला कौल देते. त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी आणि शिक्षक. म्हणजे अगदी देशाचं पुढचं भविष्य हे विद्यार्थी आणि शिक्षक नेहमीच घडवत असतात. आपल्याकडे सोबत आहेत अनुजा पाटील मॅडम. विशेष या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांचं देशाचं भविष्य घडवण्याचं काम हे करत असतात. मॅडम, पहिली गोष्ट की तुम्ही देशाचं भविष्य घडवता, खूप चांगली गोष्ट आहे. पण मला एक सांगा की देशाचं भविष्य राजकीय क्षेत्रामध्ये देखील काहीतरी राजकारण महत्त्वाचं आहे, खासदार आमदार महत्त्वाचे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
देशामध्ये सगळ्यात जास्त मला असं वाटतं की तुमची जर शैक्षणिक प्रगती झाली तर तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतात. आणि आता जे काही कुणीही पक्ष असो, नेता असो, या सगळ्यांनी शैक्षणिक क्षेत्राकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे आणि ते कुठंतरी कमी पडत चाललं आहे असं मला वाटतं. आणि बाकी नागरिकांना मला ही विनंती आहे की मतदान हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जेवढं जास्तीत जास्त मतदान कराल तेवढे जास्तीत जास्त तुमची उमेदवारी टक्केवारी वाढेल आणि उमेदवाराला तुम्ही मतदान करा, उमेदवाराचं जे कर्तृत्व आहे त्याला बघून तुम्ही मतदान करा, नाही की कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या नेत्याला बघून. तुम्ही ते उमेदवाराचं जे काही त्यांचं बॅकग्राऊंड आहे त्याची चांगली माहिती काढा आणि उमेदवाराला तुम्ही मतदान करा. आणि उमेदवारांनी पण सगळ्या क्षेत्राचा समान विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
तुमची पार्श्वभूमी खरे तर तुमच्या घरामध्ये बरेचसे राजकीय मंडळी आहे. काय वाटतं तुम्हाला की आताचं पक्षफुटीचं राजकारण कुठेतरी पचलं तुम्हाला किंवा जनतेला?
तसं बघायला गेलं तर राजकीय राजकारणाबद्दल मला असं काही कमेंट करायचं नाही आहे. तो ज्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, जो कोणी पक्ष बदलतो हे बदलतो. पण मला तेवढंच बोलायचं आहे की कुठंतरी शिक्षणाकडं लक्ष कमी होतं आहे, कारण स्टुडंटला मी बघत असते, कारण आजकाल जे काय अगदी कमीत कमी जी काय फीस असते ना, ते पण ते अफोर्ड करू शकत नाही, कारण बेरोजगारी ही खूप वाढलेली आहे आणि मुलांना बरंच काही शिक्षणामध्ये बरंच काही कर्तृत्व करायचं असतं, पण त्यांच्याकडे लोन फॅसिलिटीज नाही आहेत, लोन फॅसिलिटी इझिली अवेलेबल नाही आहेत. आपल्या इथे शिक्षणाला भरपूर पैसा लागतो, त्याच्यामुळे स्टुडंटला खूप प्रॉब्लेम्स फेस करावं लागत आहेत. त्याच्यामुळं प्लीज माझी विनंती आहे, जे कोणी म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त मतदान करा आणि युवा पिढीने जास्तीत जास्त मतदान करा, जेणेकरून तुम्ही तुमचं मत इझिली लोकांपर्यंत मांडू शकाल.
नमस्कार, आपण आलो होतो विशेष म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण पाहतोय. आपण ह्या कोळीवाड्यामध्ये आहोत. विशेष म्हणजे आप मुझे बताइए, क्या कैसा लगता है आपको, कौन उम्मीदवार चाहिए, मस्के चाहिए या राजन विचारे?
देखिए, जो जनता का सेवा करेगा हमें उसको ही चाहिए. जनता सुरक्षित रहे, अच्छे रहे, यही हम लोग का कामना है.
आपको क्या लगता है, जो पक्ष फूटी हो गई उससे कुछ नाराज हो आप?
नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं. सब अपने अपने काम करता है. अपने काम से जो थोड़ा इधर उधर जनता के नज़रों में हो जाए, वो ही दूसरा बार उम्मीद नहीं रखेगा, यही बोलना चाहता हूँ.
शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट है, शिवसेना विरुद्ध शिवसेना है, क्या लगता है आपको?
अभी बाल ठाकरे के साहब का जो नाम है वो नाम बरकरार रखना मांगता है, यही हम लोग का उम्मीद है.
क्या लगता है सर जी आपको इस इलेक्शन के बारे में क्या लगता है, कौन आएगा चुन के? ठाकरे आएगा या नरेश मस्के आएगा या फिर राजन विचारे आएगा?
हमको तो जो जूना है वही चाहिए.
राजन विचारे ही चाहिए.
हाँ.
आपको क्या क्या मतलब इस एरिया में जो सुविधा है, असुविधा है, क्या लगता है क्या होना चाहिए डेवलपमेंट?
सब अच्छा है सर.
मुझे बताइए, हाँ, मुझे बताइए क्या लगता है आपको इस इलेक्शन में नरेश मस्के आएगा या राजन विचारे आएगा, क्या लगता है आपको?
नरेश म्हस्के, because इनकी जो मोदी की हैं, मोदी के लिए सभी वोट करेंगे.
मोदी का नाम आज भी चलता है, जो 2014 में बहुत ज़्यादा चल रहा था, आपको लगता है कुछ कम हुआ?
आज भी उससे ज़्यादा हुआ.
किस बात से ज़्यादा हुआ?
यस, डन गुड वर्क, सब कुछ अच्छा किया है देश के लिए, तो इसलिए ज़्यादा बढ़ रहा है.
यांचं मत आहे की देशासाठी विकास कामं खूप करण्यात आली आहे. आपण आणखीन जाऊया मार्केटमध्ये, बऱ्याचशा नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतोय. नमस्कार, आज आपण आलो होतो ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये. काय मत आहे तुमचं या ठिकाणी, नरेश मस्के येणार का राजन विचारे? मला एक सांगा, आता सध्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती काय आहे?
सध्या राजकीय परिस्थिती म्हणजे जर 50-50 डाऊट सर. वातावरण सध्या नक्की सांगू शकत नाही काय होईल काय नाही.
पक्षफुटीमुळे जनता कुठे नाराज आहे?
हो, नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं की सध्याचा पंतप्रधान कोण असायला पाहिजे?
मोदीजी.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मोदींचं या ठिकाणी आणखीनही वारा आहे. नमस्कार, DESHONNATIमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण जनतेच्या नंतर आपण आलो खास विद्यार्थी, विद्यार्थ्यानंतर शिक्षक आणि शिक्षकानंतर परत जनता. नक्की कुणाला काय वाटतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. काय वाटतं तुम्हाला देशाचा पंतप्रधान कसा असायला पाहिजे? कारण हे देशाची मुख्य निवडणूक आहे. 4 टप्पे महाराष्ट्रातले संपले, 1 टप्पा बाकी आहे. बऱ्याच टक्केवारीमध्ये आपण पाहतो की मतदानाचं प्रमाण कमी झालंय. काय मत आहे तुमचं?
ॲक्च्युली वोटिंगबद्दल तर माझं एवढं मत आहे की या 4-5 वर्षामध्ये भरपूर प्रगती मला थोडी जाणवली आहे, की जसं बाहेरचे आउट ऑफ कंट्री म्हणा, त्यांच्याशी कॉर्डिनेशन, त्यांच्याशी जे आपले एक्सपोर्ट इम्पोर्ट होणं म्हणा, या सगळ्या गोष्टी आता इंटरॅक्ट होतात आहे. कारण पहिलं हे असं होत नव्हतं. बाहेरशी डीलिंग करणं, बाहेरचे सगळे फेस्टिवल, आपले फेस्टिवल तिकडे सेलिब्रेट केले जातात. म्हणजे हा जो आपला स्टेटस त्यांनी वाढवलेला आहे बाहेर आउट ऑफ कंट्री, तो एक हां, त्यामुळे तो एक मला एक प्रगतीचा माध्यम की स्टुडंट लोकांना पण बाहेर चान्सेस आहे, की त्यामुळे ते आपले करिअर म्हणा, आपलं तिकडनं एज्युकेशन घेऊन आपल्या इंडियाला पुढे पुढे नाव ते कमवतात आहे.
G20च्या माध्यमातून. हां, अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. हे झालं देशाचं राजकारण. मला सांगा की महाराष्ट्रात राजकारण काय, म्हणजे महाराष्ट्रासंदर्भात काय, महाराष्ट्रात विकास होतो का?
महाराष्ट्रात विकास तर थोडाफार चालला आहे. मी असं म्हणू शकत नाही की 80-90%, पण ॲटलिस्ट 40% तरी जे ब्रिजेस आहे, जे माणसांचे ट्राफिक जे होतं आहे ते कमी कमी होत चाललेलं आहे. जसं मरीन लाईन ही जी ग्रोथ चालली आहे ती ॲटलिस्ट 40% तरी होत चालली.
जर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की आताची सध्याची निवडणूक, आता पहिलं खूप सारे पक्ष होते, आता दोनच पक्ष आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी. काय वाटतं तुम्हाला कोण योग्य काम करू शकेल जर तुम्ही निवडून दिला तर?
मी नाव नाही घेऊ शकत, पण आता जे 4 वर्ष 5 वर्षात जी प्रगती झाली आहे त्यासाठी मी हे करते की मला ते आवडेल की ह्यांनी असंच पुढे ग्रोथ करत असावी.
राजकारणाकडनं यांची एकच अपेक्षा आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला हेच वाटतं की देशाची प्रगती व्हायला पाहिजे, राज्याची प्रगती व्हायला पाहिजे.
देश प्रगतीला प्रगती.
धन्यवाद, तुम्ही आमच्या चर्चासत्रात सहभागी झाले. Thank you so much. मावशी, काय वाटतं तुम्हाला यावेळेस निवडणुकीमध्ये कोण, नरेश म्हस्के येणार का राजन विचारे येणार?
काय मला काय
तुम्हाला काय, तुमच्या मच्छीमारांवरती काय बऱ्याचशा मागण्या आहेत जे राजकीय लोक पूर्ण करत नाहीत, बऱ्याच ठिकाणी ब्रिजचे कामं झाले होते, मच्छीमारी थांबली, काय वाटतं तुम्हाला?
चांगला वाटतंय मला.
हा, तेच तुम्हाला बोलायला आलोय. मावशी, काय मत आहे सध्या राजकीय परिस्थिती, पक्ष फुटलेले आहेत, राजकीय लोक तुम्हाला मदत करतात का, काय वाटतं?
तर काय मदत करते? तांदूळ बदला वजा पहिला ते प्लॅस्टिकचं लोक पब्लिकला काय मारावं निघलं.
म्हणजे सरकार तुम्हाला चांगल्या मालाच्या याच्या खाती तुम्हाला दुसरा
हा, मिक्स करतात तांदूळ प्लॅस्टिकचा त्याच्यात.
त्याच्यानं काय तुम्हाला कसं कळलं ते?
कल्ल मग आम्ही निवडतून दिसतात ते, त्यांना आकार वेगळा आहे तांदळाना त्या.
बरं, तुम्हाला काय वाटते, ठाण्यामध्ये नरेश म्हस्के येणार का राजन विचारे येणार?
ते मी नाही सांगू शकत बाबांना. आमचं काय भलं केलंय तुम्ही?
राजकारणाने काहीच भलं नाही केलं.
काहीच नाही भलं.
हे सगळे आपापल्या भानगडीतच पडून आहे.
हा, भानगडीतच पडून आहे. <laughs> ते टीव्हीला 10 वर्षांना नवरं मारतीन आमचं.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला सरकारकडून?
सरकारकडनं आम्हाला अपेक्षा आहेत, आमच्या होड्या हवा पाणी चालू झाली, त्याच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे का काहीतरी कामधंदा हवा आहे, त्याच्यासाठी काहीतरी भरपाई आम्हाला कधीच भेटत नाही ते हवे.
मच्छीमारीवरती परिणाम झालाय?
हो, झाला, कमी झाली मच्छी.
हा, हे बोला, हे मुद्दा बोला. क्या लगता है आपको पॉलिटिक्स के बारे में, क्या लगता है?
पॉलिटिक्स में उतना इंटरेस्ट है नहीं, बट अच्छा नहीं है अभी. अभी फ़िलहाल जो बोलेंगे, मोदी कर रहा है अच्छा, बट नॉर्मली पॉलिटिक्स में उतना ग्रोथ नहीं है.
आपको लगता है वापस पंतप्रधान मोदी बन जाए?
हाँ, वो बने तो अच्छा है, वो बने तो अच्छा है.
पॉलिटिक्समध्ये यांचं इंटरेस्ट नसेल तरी यांचं मत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच बनायला पाहिजे. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण विशेष आलो होतो पाचव्या टप्प्याच्या मतदानाच्या क्षेत्रात, म्हणजे ठाणे लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये. या ठिकाणी ठाणे लोकसभामध्ये येत्या 20 तारखेला निवडणुका होणार आहेत. पाचवा टप्पा आहे. ठाण्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे. एका साईडला ठाकरे गट तर एका साईडला शिंदे गटाचे आहेत. आपण आलो तर हे सगळे ह्या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला नक्की की काय अपेक्षित आहे तुम्हाला, कुठला उमेदवार येणं अपेक्षित आहे?
आता कोण पण येऊ द्या, तसं काय नाही, पण आमचं जे कोळी लोकांचं जे काम आहे ते व्हायला पाहिजे, बाकी काही नाही.
काय काय समस्या आहेत कोळी लोकांच्या, मला जरा सांगाल तुम्ही? काय काय मागणी आहे तुमची?
सर, असं आमच्या मागण्या आहेत. आम्ही त्या त्या हे ब्रिज वगैरे चालू आहेत खाडीमध्ये, त्यांचे नुकसान भरपाईसाठी आम्ही साहेबांकडे आलेलो आहे. कारण आमच्या समस्या कोळी लोकांच्या असं असं झालेलं आहे, म्हणजे व्यवसाय आमचा बंद व्हायला लागलेला आहे. त्या समस्या घेऊन आम्ही आलो आहे आणि लोकसभेचं आता इलेक्शन पण आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना राहणार आहे मच्छीमारांचा, तर त्यासाठी आम्ही
मच्छीमारांचा पाठिंबा आहे, त्यांच्या काही मागण्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की काय कसला उमेदवार पाहिजे तुम्हाला या देशाचा प्रतिनिधी, ठाणे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधी करण्यासाठी काय वाटतं?
आम्ही काय मासले, आम्हाला मासलेच नाही भेटत अजिबात. समुद्रात मासलेच नाही, अजिबात नाही. ज्याला
तुम्हाला आजपर्यंत कोणी सहकार्य केलंय?
3 वर्ष झाले, मासलेच नाही. काय करायचं?
तुम्हाला आजपर्यंत कुठल्या नेत्यांचं सहकार्य लाभलं या ठिकाणी?
ते नेत्यांचं विचार ना आपल्या.
कसा खासदार पाहिजे तुम्हाला? सांगा सांगा सांगा, कसा खासदार पाहिजे तुम्हाला?
आमचं काम करणारा पाहिजे मच्छीमारांचा.
कोण देशाचा पंतप्रधान कोण होईल असं वाटतं?
तसे तर वाटतं मोदी साहेब.
मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा आहे. काय वाटतं, लोकांना काय अपेक्षा आहे?
आता जो आम्ही 2016पासून फिरत राहिलो आहे का आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई मिळावी, पण इथं नेता लोकांचाच आम्हाला विरोध आहे. म्हणून आता बघूया, आता इलेक्शन येतं आहे, मस्के साहेबांना आमचा पाठिंबा आहे आणि मस्के साहेब जर निवडून आले तर आमचं कामं करतील असं आम्हाला अपेक्षा आहे.
अगदी आशेनं तुम्ही या ठिकाणी आलात, पण आतापर्यंत आश्वासनं दिली पण मदत करण्यात आली नाही असं तुम्हाला वाटतं?
हो, आश्वासनाचं 2016पासून आम्हाला आश्वासन देत येत आलेत सर्व. प्रत्येक आमदाराकडे इकडे तिकडे गेलो, दोन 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 वर्ष आम्ही संपवले यांच्या मागे फिरून, पण त्या या लोकांनी आमचं काम केलेलं नाही आहे.
काय मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे जशी ज्या लोकांना त्या नुकसान भरपाई दिलेली आहे MMRच्या ब्रिजची, त्याप्रमाणे आम्हाला पण द्यावी, कारण सर्वांच्या अगोदर आम्ही होतो तिथे, आम्ही त्यांना हरकत केलेली, शिवाय आमचे संस्थेचं त्यांच्या प्रोजेक्टला नाव आहे त्यांचं, तरी पण आम्हाला त्या नुकसान भरपाई अजूनपर्यंत दिली नाही. आता आम्ही काय मस्के साहेबची अपेक्षा आहे की आम्हाला देतील, नाही दिलं तर आम्ही पुढचं पाऊल उचललं कोर्टामध्ये.
पण मला सांगा काका, तुमच्या हे मर्याई मच्छीमार सहकारी संस्था आहे तुमची, काय म्हणजे तुमचा आताची परिस्थिती काय आहे?
येस. सध्याची परिस्थिती बघितलं, मच्छीमारांचं म्हणजे एक मोठं संकट आलेलं आहे. विकासाच्या कामासाठी ब्रिजेस बांधले जातात आणि त्या ब्रिजेसमुळं मासेमारी कंप्लीट बंद झालेली आहे. जवळजवळ 80 ते 90% मासेमारी बंद झालेली आहे. आज आमच्यावर म्हणजे व्यवसायच बंद पडायला आला आहे. आता अशा वेळेला आम्ही काय करावं? आता आम्ही आता निर्णय घेतला तर मस्के साहेबांना मी भेटलो होतो 2-3 वेळा, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बाबा तुम्हाला ती नुकसान भरपाई मिळेल आणि आमचा व्यवसाय वाचवण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आता आम्ही कोर्टाची पण तयारी केलेली आहे.
पण तुम्हाला सांगा, तुमच्या हा प्रश्न किती गावाला, किती लोकांना भेडसावतोय?
12 गाव आहेत साहेब. 12 गावात आम्ही जो प्रस्ताव ठेवला होता, 12 गावांसाठी प्रस्ताव ठेवला होता, त्यावेळेला आम्ही 2015 ते 16 या दरम्यान आम्ही प्रस्ताव दिलेला आहे त्यांना. तेव्हापासून आम्ही हा फॉलोअप घेतो आहे, संघर्ष करतो आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही पक्षफुटीच्या राजकारणामुळे तुमचं कुठेतरी नुकसान झालं किंवा लक्ष देता आलं नाही?
हां, मग स्थानिक जे आमदार जे आहेत त्यांनी त्यांच्याबरोबर आम्ही जसं दिलीप पाटील म्हणाले की आम्ही 2-2 3-3 वर्षे त्यांच्याबरोबर राहिलो, आश्वासन दिली, पण आत्तापर्यंत काम झालेलं नाही. आता शेवटी हा शेवटचा पर्याय आहे. मस्के साहेबांना आम्ही भेटायला आलो, तुम्हाला आम्ही पाठिंबा देतो, पण आमचे मच्छीमारांचं पोटापाण्याचा प्रश्न आहे, हा जीवित्वाचा प्रश्न आमचा आलेला आहे, अस्तित्वाचा प्रश्न आलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना एक विनंती करणार, आम्ही पाठिंबा तर देणारच आहोत आणि त्यांच्याकडून एक आश्वासन घेऊन आमचं काम करावं अशी आमची इच्छा आहे. पण त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी पण आलेलो आहे.
किती मच्छीमार आहेत तुमच्यासोबत?
आता माझ्याजवळ जवळजवळ 2000 कुटुंब आहेत. 2000 म्हणजे जवळजवळ 4,500 ते 5,000 लोक आहेत या मासेमारीवर अवलंबून आहेत.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मच्छीमारांचा आहे. या ठिकाणी डेव्हलपमेंट म्हणजे प्रगती केली जाते, विकास कामाच्या नावाखाली कुठेतरी या ठिकाणी ब्रिज बांधल्या जातात. त्यामुळे मच्छीमार जे आहे त्यांचा मच्छीमारचा जो मूळ धंदा आहे, जो मूळ व्यवसाय आहे, तो जर बंद पडला तर मच्छीमारांवरती संकट येईल, हा प्रश्न आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये यांनी या ठिकाणचे जे स्थानिक उमेदवार आहेत नरेश म्हस्के, त्यांना देखील पाठिंबा देखील दिलेला आहे. यापूर्वी देखील 2016पासनं यांनी बऱ्याचशा राजकीय पक्षांकडे गेले, पण यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. यांना न्याय मिळेल का हे पाहणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर या पाचव्या टप्प्यामध्ये मतदानामध्ये जनता नक्की कुणाला कौल देईल हे पाहणं देखील गरजेचं आहे. DESHONNATI NEWSसाठी स्वप्नील दुधारेसह मिथिल तेरसे, नवी मुंबई. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त DESHONNATI NEWSवर.